अ, याच्यामध्ये अ, सर्वसाधारण आपल्याकडे दहा वाजेपर्यंतची मर्यादा असते, परंतु पाच जे अ, दिवस आहे अ, त्या तारखांना अ, आपण अ, बारा वाजेपर्यंत जिल्हाधिकारी महोदयाच्या आदेशान्वये आपण याच्यामध्ये अ, परवानगी देतो. याच्यामध्ये आठ तारीख, अकरा तारीख, बारा तारीख, सोळा आणि सतरा तारीख असं पाच दिवस आम्ही बारा तारखे बारा वाजेपर्यंत अ, मिरवणूक किंवा साऊंड अ, वापरायला परवानगी दिली आहे. आम्ही अ, सातारामध्ये कुठेही लेझर, अ, प्लाझ्मा याचा वापर करू नये अ, याच्यासाठी आम्ही अ, आदेश काढतोय. अ, कुठेही मिरवणूकमध्ये अ, साऊंड सिस्टम चा वापर करून साऊंडची जी मर्यादा आहे त्याचा उल्लंघन होणार नाही याच्यासाठी अ, दक्षता घेण्यासाठी सगळ्यांना सूचना देण्यात आली. अ, म्हणजे वे- अ, वेगळ्या बैठका अ, पोलीस स्टेशन स्तरावर झालेल्या आहेत. सगळ्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की कुणी अ, याच्यामध्ये अ, साऊंड सिस्टमचा वापर करून अ, ध्वनीची मर्यादा अ, ओलांडणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी. अ, परंतु जर याच्यामध्ये कोणीही त्याच्यामध्ये या मर्यादाला ओलांडलं तर त्याच्यावर नक्कीच कारवाई करण्यात येईल. झालेली आहे. आणि एकंदरीत या सगळ्या अ, सणांच्या वातावरणामध्ये अ, भाविकांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही आणि ते अ, चांगल्या पद्- पद्धतीने अ, सगळे सण साजरे करतील यासाठी अ, लागणारी सगळी मदत अ, द्यायला प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे तयार आहे.
नाही नाही कुठल्याही राजकीय याला काय संबंध नाही. जे कायद्याचं कायद्यात बसत असेल तेच काम आम्ही करणार आहे. कुठल्या राजकीय याला आम्ही बळी पडणार नाही, काय नाही. आम्हाला ते बळी पडायची गरजही नाही. आणि शंभर टक्के ह्याच्यामध्ये ह्यावेळी जर कोणी कायद्याचं उल्लंघन करेल तर शंभर टक्के ह्याचे गुन्हे दाखल होतील. त्याच्या वापरामुळे गरोदर स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, म्हातारे लोक असतील, ह्याच्यावर किंवा हार्टचे पेशंट असतील, त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात त्रास ह्या ठिकाणी ह्यापूर्वी झालेला आहे. आणि अशा गोष्टी होऊ नयेत, लोकांना ह्याचा त्रास होऊ नये म्हणून हा उत्सव चांगल्या प्रकारे शांततेत साजरा करता यावा याकरता या गोष्टी कडक नियमाचं पालन यावेळी आम्ही त्यांच्याकडून करून घेणार.